नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नमस्कार, मी आज आहे अ, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे या गावी आहे आणि आज अ, माझ्यासोबत आहेत जे नरडवे धरणग्रस्तांचे जे केसेस केस लढतायत गेली दोन तीन वर्षापासून ते अतोनात प्रयत्न करतात, ऍडव्होकेट बी के बर्वे सर आहेत. त्यांच्या त्यांच्याकडून मी जाणून घेणार आहे या धरणाच्या संदर्भात काय सध्या काय कसं काय झालेलं आहे, पुढील अ, कार्यवाही काय कितपर्यंत आलेली आहे हे जाणून घेणार आहे. आज आपण केस नरडवे धरणग्रस्तांची आपल्या माध्यमातून लढत आहात. गेली तीन वर्ष ही अतोनात आपण प्रयत्न करत आहात आणि त्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. पुढील आणि आता कितपर्यंत कामकाज आहे चालू झालेलं आहे या संदर्भात माहिती द्यावी.
बघा, एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये प्राध्यापक प्रदीप ढवळ आणि सुरेश ढवळ व त्यांच्या सर्व ग्रामीण भागातील सहकार्यांनी माझ्याकडे केस दिली. अनेक अडचणी होत्या. शेतकऱ्यांना त्यांची जमीन दिले द्यायला पाहिजे होती, अल्टरनेट जमीन द्यायला पाहिजे होती, देत नव्हते. त्यामुळे पन्नास लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी देण्याचं मान्य केलं आणि त्याचा वाद सुप्रीम कोर्टपर्यंत दोन वेळेस गेला आणि माननीय न्यायमूर्ती भूषण गवई यांनी शासनाला <clears throat> त्वरित शेतकऱ्यांचे पैसे देण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. यामध्ये शेवटी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला या उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती रेवती डेरे आणि डॉक्टर नीला गोखले यांनी शासनाला आदेशित केलं आहे की चोवीस सप्टेंबर पूर्वी सर्व शेतकऱ्यांना ज्यांच्या जुन्या गावठाणमध्ये जागा नसेल त्यांना पन्नास टक्के रक्कम त्वरित द्यावी, ज्या लोकांचे घरं नाही त्यांना शंभर टक्के रक्कम दहा दिवसात द्यावी, अशा प्रकारचं आदेशित केलेलं आहे. त्याची जवळजवळ काही लोकांना शंभर ते दीडशे लोकांना चेक दिले गेलेले आहेत. बाकीचे चेक एवढ्या दहा दिवसात देण्याचं मान्य केलेलं आहे. त्यासाठी ती पूर्तता करण्यासाठी अनेक कागदपत्र सतरा डॉक्युमेंट मागितले होते, परंतु आम्ही पाच डॉक्युमेंट देण्याचं मान्य करून इंडेमनिटी बॉन्ड आम्ही देण्याचं कबूल केलेलं आहे. उद्या साधारणतः तीनशे ते चारशे लोकांचा इंडेमनिटी बॉन्ड अडीच ते तीन पुनर्वसन कार्यालयामध्ये आम्ही दाखल करणार आहोत. मी प्रत्यक्षात या धरणग्रस्तांचा वकील या नात्याने मी त्या ठिकाणी उपस्थित राहून तीनशे ते चारशे लोकांचे इंडेमनिटी बॉन्ड देऊन गणेश चतुर्थी गणेश अनंत चतुर्थीच्या पूर्वी जास्तीत जास्त लोकांच्या हातात चेक येतील याची दक्षता घेईल. आपण या ठिकाणी बोलवलं या सर्व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा मी प्रयत्न केला त्यांना न्याय देण्याचा, त्यांनी सहकार्य केलं, कमी वेळात सहकार्य केलं, कारण शेतकऱ्याची जमीन घेतल्याच्या नंतरही त्यांना मोबदला दिला जात नव्हता. त्यासाठी न्यायाची बाजू मांडून उच्च न्यायालय असेल, सुप्रीम कोर्ट असेल, माझ्या बी के बर्वे अँड कंपनी आणि माझ्या सहकार्याने जे सहकार्य केलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. सुरेश ढवळ, प्राध्यापक प्रदीप ढवळ त्यांचे सहकारी, सुरेश ढवळ यांचे सहकारी आणि आमचा सुरेशनी आणि प्रभाकर ढवळ आदी तुमच्या सगळ्या लोकांनी फार सहकार्य केलं, त्याबद्दल धन्यवाद.
एकदा फिरून एक प्रश्न आहे आदिल आणि धरण नरडवे धरणग्रस्तांच्या वतीने अजून कोणत्या कोणत्या विषयावर आपण हात हात घालणार आहात?
धरणग्रस्तांमध्ये अनेक लोकांचं संकलनमध्ये नाईन्टीन नाईन्टी सिक्स मध्ये जे संकलन झालं होतं त्याच्या ज्या अडचणी आहे, या त्रुटी होत्या, त्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणार आहोत. धरणग्रस्तांना त्यांच्या प्रोजेक्टमध्ये त्या धरणग्रस्त जे बाधित कुटुंब आहे त्या कुटुंबातल्या व्यक्तीला कामावर घेण्याचं मान्य केलं होतं, ती बाब अजून अधोरेखित झालेली नाही. जो नुकसान भरपाई देण्याचं मान्य केलं होतं ते झालेलं नाही. त्याकरता हे पैसे घेऊन शासनाकडे आम्ही याचिका दाखल करून आम्ही आमच्या मागण्या पूर्ण करून घेऊ. त्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य असेल. स्थानिक स्थानिक राजकीय पुढारी असतील, त्यांच्या अंतर्गत मतभेद काही असेल, परंतु वकील या नात्याने मला कोणत्याही पुढाऱ्याशी मध्ये मतभेद नाही किंवा नागरिकांशी मतभेद नाही. आपण सर्वजण मिळून आपण हा न्यायाचा लढा यशस्वी करू, एवढीच अपेक्षा.
धन्यवाद धन्यवाद. नरडवे धरणग्रस्त समितीचे मुंबईचे अध्यक्ष आहेत सुरेश सदैव ढवळ. काय सांगाल आजचा हे सर्व आज आपण पाहताय सगळं आपल्या माध्यमातून बरचसं काही काही काम आता होत आलेलं आहे, या संदर्भात थोडीशी माहिती द्या.
सन दोन हजार सतरा पासून नरडवे धरणग्रस्त समन्वय विकास समिती मुंबई यांच्यातर्फे आपण पाची गावातल्या प्रकल्पग्रस्तांसाठी लढत आहोत आणि आज एक आठ ते नऊ वर्षाच्या कालावधीत एक भैरव गावमधील सानुग्रह अनुदान, त्याच्यानंतर दुर्गानगरमधील साडेसहा मीटर उंची वाढ, वन संज्ञेचा प्रश्न, त्याच्यानंतर आता हा पर्यायी शेत जमिनीसाठी कोर्टातून आम्ही सुप्रीम कोर्टात दोनदा जावं लागलं, कोर्टातून दोन वेळा सुप्रीम कोर्टातून ऑर्डर आणलेले आहेत. हायकोर्टाचे वकील तर आता इथं आपल्या गावी आलेले आहेत. त्यामुळे गेल्या सात आठ वर्षात पाची गावातल्या प्रकल्पग्रस्तांना चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे कसा न्याय दे, देता येईल याची पूर्ण काळजी मुंबई समितीतर्फे घेण्यात आलेली आहे. आणि याच्या पुढेही जे काय प्रश्न उपस्थित होतील ते शासनाच्या तर्फे किंवा स्थानिक मंडळींतर्फे स्थानिक राजकारणी लोकांकडे जाऊन प्रश्न सोडवण्यात येतील अशी मी ग्वाही देतो.
आपल्यासोबत स्थानिक नरडवे धरणग्रस्त समन्वय समितीचे अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार असे तिन्ही आणि सदस्य असे काही आपले पदाधिकारी इथे उपस्थित. तीन वर्षापासून आपले केसेस हे सगळं चालू आहे. या संदर्भात आज हे सगळ्या घडामोडी झालेल्या आहेत, या संदर्भात आपण काय सांगाल?
नरडवे धरणग्रस्त कृती समितीचा जन्म एकोणीसशे शहाण्णवमध्ये झाला आणि तिथपासून कृती समिती या धरणग्रस्तांच्या न्याय्य हक्कासाठी भांडत आहे. पण अनेक वेळा प्रयत्न करून आंदोलनं करून सुद्धा योग्य प्रकारे न्याय मिळत नव्हता. म्हणून ज्यावेळी मुंबईचे बांधव किंवा मुंबईकर मंडळी त्यांच्या लक्षात आलं की स्थानिक लेवलच्या लोकांना लोकांकडून म्हणजे प्रयत्न करून सुद्धा त्यांना इच्छित यश किंवा न्याय मिळत नाही आणि म्हणून त्यांनी मुंबईच्या लोकांनी इकडे लक्ष घातलं आणि आपली रजिस्टर कमिटी स्थापन केली. रजिस्टर कमिटी स्थापन केल्यानंतर अनेक वेळा मंत्रिमंडळामध्ये मिटिंगही झाल्या वगैरे आणि शेवटी मिटिंग होऊन सुद्धा की पर्यायी एक एकर शेती प्रत्येक खातेदाराला मिळत नव्हती आणि म्हणून त्यावेळी मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की जर एक एकर शेती मिळत नसेल तर पर्यायी आर्थिक पॅकेज या लोकांना मिळालं पाहिजे. आणि म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न केल्यानंतर माजी मुख्यमंत्री आणि Pradeep sir, doctor Pradeep sir यांनी प्रयत्न करून की या लोकांना आर्थिक पॅकेज हेक्टरी पन्नास लाख रुपये हेक्टरी पॅकेज मंजूर केलं. असं असून सुद्धा दोन हजार नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये सुद्धा कोर्टाचा निकाल होऊन सुद्धा ॲडव्होकेट बर्वे आणि त्यांच्या कंपनीने वगैरे प्रयत्न करून त्याचे आदेश काढून घेतला किंवा न्याय मिळाला किंवा धरणग्रस्तांच्या बाजूने निकाल लागला तरीसुद्धा त्याची कार्यवाही योग्य प्रकारे होत नव्हती आणि म्हणून त्यांना परत सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागल्यानंतर तरीसुद्धा अनेक वेळा परत प्रशासनाकडून याचिका दाखल होत होत्या आणि तरीसुद्धा याचिका दाखल होऊन सुद्धा परत आपल्याला बर्वे कंपनीकडून परत त्याच्यासाठी याचिका दाखल कराव्या लागत होत्या आणि शेवटी आपल्याला त्यांनी न्याय मिळवून दिला. पण याच्यासाठी अनेक प्रकारचे म्हणजे वकिलांचे फार प्रयत्न झाले, मुंबई कमिटीचे फार त्यांना प्रयत्न करावे लागले, शिवाय स्थानिक लोकांना सुद्धा प्रयत्न करावे लागले आणि शेवटी आपल्याला विशेष शासनाने विशेष पॅकेज दिलेलं आहे, त्याची कार्यवाही कोर्टामार्फत झालेली आहे आणि त्याचं काम आज सुरू आहे. सगळ्यांना पेमेंट मिळा मिळणार आहे. उर्वरित जे काही प्रश्न राहिलेले आहेत त्या प्रश्नांची कार्यवाही हे पेमेंट मिळाल्यानंतर ते प्रश्नसुद्धा हातात घेतले जाणार आहेत. रिव्हॅल्युएशन म्हणा, किंवा वन टाइम सेटलमेंट, इतर जे काय प्रश्न महत्त्वाचे आहेत त्याची सुद्धा सोडवणूक होणार आहे. शिवाय काही लोक वंचित राहिलेले आहेत या कोर्टाच्या आताच्या ह्याच्यापासून खातेदार, त्यांचा सुद्धा त्यांच्या लक्षात आल्यामुळे आम्ही सुद्धा कोर्टापासून वंचित आहोत. आम्हाला सुद्धा देय रक्कम सरकारने दिली पाहिजे, पण आम्ही कोर्टामध्ये प्रस्ताव दाखल न केल्यामुळे आम्हाला ते मिळत नाही आणि म्हणून आता सुद्धा चारशेच्या वर लोक तयार झालेले आहेत. अशा प्रकारे कोर्टाची कार्यवाही सुरू आहे, समितीचं कार्य सुरू आहे आणि सगळ्यांना आपण या ठिकाणी न्याय, पण शेवटच्या घटकापर्यंत न्याय मिळेपर्यंत आपली संघटना अबाधित राहिली पाहिजे आणि सगळ्यांना पुनर्वसन गावठाणमध्ये योग्य प्रकारे नागरी सुविधा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत सगळ्यां संघटना ही अबाधित राहिली पाहिजे. तिथे पुनर्वसन होईपर्यंत सुद्धा आणि तिथे सुद्धा पुनर्वसन झाल्यानंतर सुद्धा संघटना आपली अबाधित राहिली पाहिजे, कारण नागरी सुविधांची पूर्तता व्हायची आहे आणि शेवटच्या घटकापर्यंत सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. या दृष्टीने आपण सगळेजण त्याला बांधील आहोत आणि सगळ्यांनी संघटना संघटनेवर प्रेम करून ही संघटना वाढवण्याचा प्रयत्न करूया आणि संघटना अबाधित ठेवूया आणि लोकांना न्याय हक्क मिळवून देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वकिलांकडे जाऊन वारंवार कोर्टामध्ये केस हे करून अं, वारंवार तिथे प्रयत्न केले, अं, वक- वारंवार तारख्या लागल्या आणि त्या तारख्या तारखा लागून निकाल आमच्या प्रकल्पग्रस्तांकडून लागला आणि त्याप्रमाणे आता ह्याची कारवाई सुरू होत आहे. अं, तरी सर्व प्रकल्पग्रस्तांना जास्तीत जास्त फायदा त्याचा होऊ द्या आणि बाकीचे उ- राहिलेले शिल्लक जे असतील त्यांचा पण कोर्टा अं, कोर्टातून करून घेणार.
धन्यवाद, धन्यवाद. तर कॅमेरामॅन मयुरेश सावंत सहित संतोष सावंत, Loksatyavani News, नरडवे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.